गुढीपाडवा पटवाडवा अंतर्गत जिल्हा परिषद शाळेत एक हजार आठशे त्र्याण्णव मुले मुली दाखल. शिरोळ तालुक्यात उत्साहात प्रवेशोत्सव. जिल्हा परिषद शाळा सर्वसामान्यांच्या आहेत. त्या शाळांमध्ये अनेक जण शिकून मोठमोठ्या पदावर कार्यरत आहेत. उत्तम संस्कार करण्याचे महत्त्वाचे केंद्र आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण व शासकीय सुविधा जिल्हा परिषद शाळेंमध्येच मिळतात. म्हणून पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी जिल्हा परिषदच्या शाळेत प्रवेश घेण्याचं प्रमाण वाढत आहे. मांगल्याचा सण असणारा गुढीपाडवा सणाच्या शुभमुहूर्तावर इयत्ता पहिली प्रवेशासाठी गुढीपाडवा पटवाडवा उपक्रम शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदच्या शाळेत राबवण्यात आला. शाळेत विविध उपक्रमाबरोबरच शासकीय योजना व गुणवत्तापूर्ण शिक्षणामुळे जिल्हा परिषदच्या शाळांची पटसंख्या वाढत आहे. मोफत गणवेश, पाठ्यपुस्तके, बूट व सॉक्स, शालेय पोषण आहार, परसबाग, शिष्यवृत्ती, हवेशीर व प्रशस्त वर्गखोल्या, निसर्गरम्य परिसर, स्मार्ट व डिजिटल साधने व तंत्रज्ञानाचा वापर यामुळे जिल्हा परिषद शाळांचा बाह्य व अंतर्गत लूक बदलत आहे. दरम्यान शिरोळ तालुक्यात गटविकास अधिकारी नारायण घोलप व गटशिक्षणाधिकारी भारती कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रीय प्रमुख, मुख्याध्यापक, अध्यापक, ग्रामपंचायत व शाळा व्यवस्थापन समिती यांच्या सहकार्याने मोठ्या उत्साहात गुढीपाडवा पटवाडवा या उपक्रमाअंतर्गत सर्वच शाळांत नवागतांचे औक्षण करून गुलाबपुष्प खाऊ देऊन स्वागत करण्यात आलं. शिरोळ तालुक्यात एकूण दाखलपात्र मुले एक हजार सातशे पंधरा, मुली एक हजार सहाशे एक, एकूण तीन हजार तीनशे सोळापैकी नऊशे अठ्ठेचाळीस मुले, नऊशे पंचेचाळीस मुली एकूण एक हजार आठशे त्र्याण्णव दाखल करण्यात आली आहेत. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.